श्री खंडोबा केसरी कुळकजाई मैदानाचा गट क्रमांक दहा सुटला. या गट क्रमांक दहामध्ये आज आपल्याला विठ्ठल नानांचा घरचा साज चिक्या आणि तेजा हा घरचा साज आपला पळताना दिसतोय. बघताय काय सुंदर असं स्पीड लागलाय. उजवीने पळतोय तो नानांचा तेजा, तर डावीने पळतोय चिक्या. चिक्यासुद्धा मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉप पायऱ्यांमध्ये आपल्याला दिसतोय आणि तेजा तर दावणीला आल्यापासून नानांच्या टॉपच आहे. त्याच्यामुळे आज नानांनी कदाचित घरचा साज पळवण्याचा निर्णय घेतला असावा, कारण दोन्ही गाडीचं समीकरण बघताय काय ते अंतर लागलंय. नक्कीच आज गाडी गुलाल घेणार आणि एक नंबर करू शकते का, कमेंट करून नक्की सांगा. या जोडीसाठी कमेंट करा. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. आणि कसा पालाला हा साज चिक्या आणि तेजा नानांच्या दावणीतील नंदी आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे टॉपलाच राहणार. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.